रायगडवरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून राज्यात मोठा वाद पेटलेला आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी काही पुराव्यांचा दाखला देत वाघ्या कुत्र्याचं स्मारक रायगडावर नव्हतं असा दावा केला आहे. तर होळकर यांच्या वंशजांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. या वादावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया देत मोठी घोषणा केलेली आहे. नेमकं वाघ्या कुत्र्याच्या समाधीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणती प्रतिक्रिया दिली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूर दौऱ्यावर आले असताना प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला आणि यावेळी वाघ्या कुत्र्याच्या समाधीविषयीचा वाद हा त्यांच्यासमोर मांडण्यात आला किंवा त्याबाबत त्यांना प्रश्न विचारण्यात आले. या संदर्भात सर्वांशी चर्चा करावी लागेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले. या स्मारकाकरता होळकरांनी त्यावेळी पैसे दिले होते, त्यामुळं वाघ्या कुत्र्याचा पुतळा थेट काढण्याबाबत समाजात रोष सुद्धा आहे. इतकी वर्ष झाली तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा रायगडावर आहे, त्यामुळे त्याविषयीचा निर्णय हा चर्चा करूनच घेण्यात येईल. लगेच तो घेता येणार नाही किंवा लगेच तो पुतळा काढता सुद्धा येणार नाही असं सुतोवाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. तसंच मुख्यमंत्री फडणवीस हे म्हणाले की या विषयावरून वाद करणाऱ्यांचे त्यांनी कानसुद्धा टोचलेले आहेत. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे का असा सवाल आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेटपणे विचारलेला आहे. या विषयावर वाद कोणीही करू नये, सर्वांनी एकत्र बसून चर्चा करून मार्ग काढावा, नाही तर उगाच दोन समाज एकमेकांविरोधात उभे झालेले दिसतील. एकीकडे धनगर समाज तर दुसरीकडे मराठा समाज, हे दोन्ही समाज या वादावरून आपल्याला एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले दिसतील. त्यामुळे या बाबतीत वाद घालणं हे अयोग्य असल्याचं मत मुख्यमंत्री यांनी मांडलं. या प्रकरणामध्ये एक समिती स्थापन करून त्या समितीमधील सर्वांनी बसून चर्चा करून मार्ग काढायला हवा असं सुद्धा देवेंद्र फडणवीस हे म्हणाले. रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांनी घेतली होती. त्यांनी याविषयीची मागणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. तर दुसरीकडे संभाजी ब्रिगेड या संघटनेने पण आता या वादात आपली उडी घेतलेली आहे. वाघ्याची समाधी एक मे पर्यंत हटवण्याचं अल्टिमेटम संभाजी ब्रिगेडने सरकारला दिलेलं आहे. तर दुसरीकडे होळकर घराण्याचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांनी सुद्धा या वादावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
या स्मारकाबाबत आमच्या समाजाच्या भावना ज्या जोडलेल्या आहेत याविषयीचा निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही बाजूंचे मतं ऐकून घेतली पाहिजे, दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, त्यावरती चर्चा केली पाहिजे असं मत होळकर यांनी मांडलेलं आहे. तर सध्या राज्यातील विविध वादांवर सुद्धा त्यांनी तोंडसुख घेतलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.